मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये गौरीपूजनाची धूम सुरू आहे आणि हा जो उत्सव आहे तो घरोघरी साजरा केला जातो. आणि आज आपण भेट देण्यासाठी आलो आहोत महेंद्रकुमार मदने सर, त्यांच्या सुविद्य पत्नी सविता मॅडम आणि त्यांची जी कन्या आहे प्रज्ञा. तर या गौरी सजावटीचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी ही जी तुम्हाला सजावट दिसते, आज जर आपण पाहिले तर थर्मोकॉलचा वापर किंवा प्लास्टिकची फुलं, त्याच्यानंतर प्लास्टिकचे वेगवेगळे हार यांचा वापर करून पर्यावरणाला हानिकारक अशी सजावट होते. पण या मदने परिवाराने जो काही या ठिकाणी सजावट केली हे आपण बघू शकता. तर या सजावटीमध्ये शेतामध्ये जो कडबा असतो, म्हणजे ज्याला कडबा म्हणजे ज्वारीची चिपाडा आपण त्याला ग्रामीण भाषेमध्ये म्हणतो, या चिपाडांचा उपयोग करून हे जे छत आहे हे छत अशा प्रकारे सजवलेलं आहे. बघा, एक अफलातून अशी कल्पना आणि या कल्पनेतून या गौरींची सजावट नैसर्गिक ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंचा उपयोग करून एक सुंदर रीतीने या ठिकाणी केलेली आहे. या बाजूला जर आपण पाहाल तरी तुम्हाला झाड दिसेल. तुम्ही म्हणाल की हे झाड काही थर्मोकॉलचं आहे का? मला सुद्धा आलेला तसा प्रश्न पडला होता. पण हे झाड जर आपण पाहिलं, खाली बुडापासून याला पाहूया, तर जे काय आपले वर्तमानपत्राचा टाकाऊ कागद आहे तर त्या टाकाऊ कागदांचे गोळे तयार करून हे झाड केलेलं आहे तयार. खूप सुंदर अशी ही कलाकृती आपण पाहू शकता. आणि त्याच्यावरती हे चिमण्यांचे सुगरणीचा खोपा म्हणून जो प्रसिद्ध आहे, हे सुगरणीचे खोपे याला अशा प्रकारे हे केलेले आहेत. आणि ही जी पानं आहेत ही सुद्धा कागदाची पानं आहेत. म्हणजे खूप सुंदर अशी संकल्पना या ठिकाणी. आणि मदने परिवाराने संपूर्ण महाराष्ट्राला असा संदेश दिला आहे की जे काय आपण करतोय ते पर्यावरणाला साजेसं, म्हणजे पर्यावरणाची हानी होणार नाही याची दक्षता या परिवाराने घेतलेली आहे. आणि हा पूर्ण महाराष्ट्रासाठी किंबहुना पूर्ण देशासाठी हा एक खूप चांगल्या प्रकारचा संदेश आहे असं आपण म्हणू शकतो. या ठिकाणी जी खाली रांगोळी दिसते आपल्या, ही सुद्धा फुलांची रांगोळी आहे. म्हणजे निसर्गात जे उपलब्ध आहे त्याचा एक कल्पकतेनं वापर करून एक खूप छान असा आदर्श. आता हे पहा, या ठिकाणी सुद्धा आपण हे एक छोटंसं बघा, हे रांगोळी आणि खाली कागदाचा पुठ्ठा आहे. आणि ही शेजारची छोटी छोटी जी आहे ती सुद्धा कागदापासून, कागदांच्या पुठ्ठ्यापासून बनवलेली घरं आहेत. आणि खूप सुंदर असा बोलका देखावा या ठिकाणी झालेला आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा की जेणेकरून आपल्याला आपलं पर्यावरण वाचवायचं आहे, आपली वसुंधरा वाचवायची आहे. कारण वसुंधरा वाचली तरच आपण म्हणजे वाचणार आहोत. हा एक मोलाचा संदेश मदने परिवारांकडून. शेवटी आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि आपण व्हिडिओचा शेवट करूया.